नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये आज 10 तारीख, आपण सांगितल्याप्रमाणे 10 तारखेला आज संध्याकाळी किंवा इथून पुढे 1-2 दिवस, उद्या किंवा परवा या 2 दिवसाच्या आसपास 100% वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ऍड होणार आहेत. यामध्ये ज्या टॉपच्या कंपन्या आहेत, जैन असेल, शक्ती असेल, ओसवाल असेल, क्रॉम्प्टन असेल, CRS असेल, या सर्व कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार. ज्यांनी 2025 मध्ये फॉर्म भरले त्यांच्यासाठी पण कंपन्या ऍड होणार आहेत आणि ज्यांचे 23-24चे फॉर्म आहेत त्यांच्यासाठी पण कंपन्या ऍड होणार आहेत. आता भरपूर सारे शेतकरी आहेत जे ज्यांना कंपन्या दिसत आहेत पण ते कंपनी निवडत नाहीत. याचं कारण एवढंच की त्यांना ज्या आहेत या कंपन्या हव्यात ज्या जैन आहे, शक्ती आहेत, ओसवाल आहे, अशा प्रकारच्या कंपन्या आहेत. आपल्यालाही अशा प्रकारच्या कंपन्या हव्या आहेत तर लवकर लवकर कंपनी ऍड होणार आहेत. कंपनीचा ज्या स्टँडर्ड कंपन्या असतात, ज्या मोठ्या कंपन्या असतात, ज्या शेतकऱ्यांना सर्वांना हव्या असतात त्या कंपनीचा कोटा कमी असतो. आताही काही येणाऱ्या काळामध्ये तो कोटा खूप कमी आहे. आपण पाठीमागेच सांगितलंय की किती कोटा येणार, आपण ते व्हिडिओ बघितले नसेल ते व्हिडिओ पाहू शकता. तर कोटा कमी आहे, आपल्या तीच कंपनी निवडायची असेल, शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल, तर आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आपल्या मेंबरशिप ग्रुपचा 100% रिझल्ट आहे. 600च्या आसपास आपल्या मेंबरशिप ग्रुपवर जे आहेत ते मेंबर ऍड आहेत आणि त्यांनी जे जे आपल्या मेंबरशिप ग्रुपला ऍड आहेत, ज्यांनी ज्यांनी कंपनी निवडले त्यांनी सर्वांनी टॉपची कंपनी निवडले, शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल, सर्वांनी याच कंपनी निवडले. याचं कारण काय मित्रांनो, कारण की आपण कंपनी येण्याआधीच अपडेट देत असतो. आज पण आपण अपडेट देतोय की कंपनी आजही येऊ शकते किंवा उद्या परवा या 2 ते 3 दिवसात 100% कंपनी ऍड होणार आहेत, काही प्रॉब्लेम नाही. आपण सांगितलं होतं की ऍड होणार तर ऍड होणारच आहेत. तर 2025चा फॉर्म असेल आणि आपल्याला ह्या कंपन्या हव्या असतील या ठिकाणी मेंबरशिप ग्रुपला आपण जॉईन करू शकता. नंबर आहे, नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करा. मेसेज करून काही वेळानंतर तुम्हाला मेसेज रिटर्न येईल. मेंबरशिप प्लॅन घ्या, नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करा. लक्षात घ्या, मेसेज ज्या हेच लोक करतील ज्यांना मेंबरशिप घ्यायचे आहे. खूप सारे लोक व्हॉट्सअपला मेसेज करतील आणि करतात आणि पुढे काहीच प्रोसेस करत नाहीत. मेंबरशिप घ्यायची असेल तर नॉमिनल चार्जेस आहेत, ते चार्जेस भरल्यानंतर तुम्हाला ग्रुपला ऍड केलं जातं. ज्यांना मेंबरशिप घ्यायची आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, कोणालाही जबरदस्ती नाही आपले. तर मेसेज केल्यानंतर तुमचं काही वेळातच तुम्हाला ग्रुपला ऍड करण्यात येईल, आपण जे पेमेंट केलं त्यानंतर. तर 100% तुम्हाला या कंपनी निवडता येतील आणि नॉमिनल चार्ज भरून जर तुम्हाला हवी ती कंपनी निवडता येत असेल तर हा एक खूप फायद्याचा विषय असू शकतो. कारण की भरपूर शेतकरी कंपनी निवडत नाही, याचं कारण एवढंच आहे की त्यांना हवी ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये नाही. शेतकरी हजारो रुपये देण्यास तयार आहेत की मला स्वतः कॉल येतात की सर तुम्ही पैसे घ्या पण आम्हाला ही कंपनी निवड करून द्या. पण मी आपल्याला नॉमिनल चार्जमध्ये चान्स देत आहे की ह्या कंपनीत तुम्ही निवडू शकता आणि 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही जर मेंबरशिप ग्रुपला जॉईन झाला तर जी हवी आहे तुम्ही कंपनी ती निवडू शकता. आणि आपण लक्षात घ्या, नॉमिनल चार्ज भरून जर मटेरियलचा विचार केला तर नवीन कंपनी आणि जे टॉपच्या कंपनी या मटेरियलमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ नाही शेअर करता आला तरी आपला हा नंबर शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना जे आहे ते ग्रुपला जॉईन करून घ्या, कारण की आपले मित्र असतील, परिवार असतील, ज्यांना जरी या कंपनी निवडायची असेल त्यांना पण नक्की हा व्हिडिओ सजेस्ट करा. तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला 100% सबस्क्राईब करा. अजून भरपूर माहितीविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत आणि वेंडरच्या बाबतही आपण आज संध्याकाळी पण व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर वेंडरच्या अजून काही अपडेट आलं तर ग्रुपला पहिल्यांदा आपल्याला अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यानंतर व्हिडिओ पण बनवणार आहे. पण व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर काय होतं की वेंडर कोटा संपला जातो, त्यामुळे ग्रुपला जॉईन व्हा आणि 100% तुमचा जो हवा तो वेंडर आपण खात्रीशीर निवड करून घ्या. धन्यवाद.